बरेच जण म्हणतील की हे रद्दी आहे. बरोबर आहे, एखाद्याच्या दृष्टीने ही रद्दीच आहे. जे पहिले क्रमांक यायचे त्यांना त्यांच्याकडून बक्षीस म्हणून पुस्तकं मिळायची. शर्विल चल, शर्विल लाईट फॅन बंद कर, लाईट फॅन बंद कर, चला fan light, okay, thank you so much. आज आहे रक्षाबंधन आणि तोच सण साजरा करण्यासाठी मी माझ्या माहेरी निघाले, कारण बऱ्याच वर्षांनी माझा भाऊ रक्षाबंधनाच्या निमित्ताने सापडलाय. सापडलाय म्हणजे रक्षाबंधनाला तो कधीच घरी नसतो, कधीच नसतो. भाऊबीजेला तो भेटतो मला, पण रक्षाबंधनाला भेटत नाही. आणि आत्ता माझं आवरून झालेलं आहे आणि मी निघाली माझ्या माहेरी. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. उशीर झालाय, छान साडी नेसले, तयार झाले आणि आता निघतोय. घरी आल्याल्याच याची खेळणी काढायची सुरुवात झाली. आता एवढी सगळी खेळणी काढलीत. लागलं काय हवं? हरिण. ते बॅट न काढ, बॅट आहे ना बॅट, हा बॅटने ओढून घे बाहेर.
गेलो असतो काय पुढे गेलो
कोण आलं बघा, वॉटरमेलन. हे बघ कोण आलं इकडे बघ, मामा आला. एक्साइटमेंट बघा शर्विल. चमचा दे, चमचा दे, ठेव खाली, ठेव हातात.
कधी आलं, कधी आलं, कधी आलास? आत्ता आलास? कधी आलास?
कोण आहे? स्विमिंग केलीस?
डाळ भात करतोस का?
छान.
डाळ भात करतोस काय? चला चला चला.
याचा अर्थ राजनी छावणी ओलांडली असेल.
केले ना तुम्ही?
योजनेप्रमाणे.
केलं बाकीच नाही काय
साखर ते आता कुठे आहे काय
भिजवत नाही. अश्विनी जातात नाही जा चांगलंच नाही बघायचं, चांगलं पोट भरलं असतं. अश्विनी त्याला भात होती, भात आणि वरणाचं टाकायचं थोडं आता काय करायला पाहिजे.
पाऊस काय
जा तिकडे सांगा लागली करशील.
काढ.
आइए आइए शिवाजी राजे, आपका इस्तकबाल है. आम्ही बेजात होते. बड़ी देर कर दी मेहरबान आते आते.
तू कोण अब्दुल खान आहे? थांबा ना, तुला फोटो काढतोय दादा. ए बाळा,
क्या नोश फरमाएंगे?
अरे बाजूला सरक की, ए. फोटो काढतोय, बाजूला सरक की, बोलू देत या.
रास्ता बदल दो.
कट केला. हा काढ बघ,
कौन सा रास्ता?
काढ.
बाजूला सरक की, इकडे इकडे इकडे.
बगावत का रास्ता.
काय पोरगा आहे तिथं जात या. ये इकडे इकडे, ते फोटो काढतोय. ये की इथं, इथं बस, इथं बस, इथं बस, बस बस इथं, इथं बस, इथं बस.
हाँ,
उभा काढ, उभा उभा कॅमेरा उभा पकड, कॅमेरा उभा पकड, उभा
आम्ही येतोय का दोघे दोघे येतोय का आम्ही दोघे येतोय का?
बाळा कॅमेरा पकड.
कॅमेरा असा पकड,
भेट झाल्या.
भावाला छान rakhi बांधून झाली, जेवण झालं आणि आता म्हटलं थोडंसं वरती जाऊया वरच्या रूममध्ये आणि निवांत बसूया.
काढ.
आणि वरती आल्यानंतर मला हे दिसलं. तर हे भावाने बरंच काही सामान जे होतं घरात, म्हणजे याच्यामध्ये माझं सामान आहे खूप, म्हणजे लग्नाच्या आधीही थोडंफार गोष्टी ज्या होत्या, मी आता तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये थोडंफार याबद्दल सांगितलंही असेल की मला वाचनाची आवड होती, म्हणजे अजूनही आहे, पण आता काही कारणामुळे वेळ भेटत नाही. तर अचानक आल्यानंतर मला हे दिसलं. तर याच्यामध्ये माझी बरीच पुस्तकं आहेत, बरीच म्हणजे खूप जास्त पुस्तकं आहेत आणि यातली बरीच हरवलीसुद्धा आहेत आता. पण आता तुम्हाला इथे मी दाखवते की मी कोणत्या कथा कादंबऱ्या वाचलेल्या आहेत. आता इथे पण काहीतरी आहे. आता हे बघा, इथे <clears throat> साहित्यदर्शींची रिसीट आहे. स्वामी कादंबरी मी खरेदी केलेली तेव्हाची रिसीट आहे, 2009 साली. आता हे बघा, हे माझं सगळ्यात आवडतं पुस्तक आहे. हे एक आहे, हे पण खूप आधीचं पुस्तक आहे, जुनं आहे, सूर्यमालेतील सृष्टी चमत्कार. शाळेच्या ग्रंथालयातून सुद्धा मी पुस्तकं घेत होते, म्हणजे आठवड्याला ते तुम्ही रजिस्टर करायचं नाव, आठवड्याला घ्यायचं आणि त्या दिवशी ते तुम्हाला परत द्यायचं असायचं, किंवा मग झालं नसेल तर पुन्हा आठवड्यासाठी पुन्हा घ्यायचं. तर असं मी करत होते आणि त्यातून तर भरपूर पुस्तकं वाचून झालेत. पण ही काही जी पुस्तकं आहेत ती मी अशी घेतलीत की आईने मला कधी चप्पलसाठी, म्हणजे एखादा सँडल घ्यायचा आहे तुटलेला असेल तो घेण्यासाठी, किंवा मग एखादा ड्रेस घेण्यासाठी, किंवा असंच पॉकेट मनी म्हणून जेव्हा पैसे द्यायचे थोडे थोडे, तर ते मी साठवायचे.
आणि माझा एक छोटासा गल्ला होता, त्या गल्ल्यामध्ये साठवून ठेवायचे. ज्यावेळेला गल्ला पूर्ण भरेल तर त्यावेळेला मी ते फोडून मग त्याच्यातून पैसे म्हणजे पैसे जे असतील ते देऊन मग पुस्तकं किंवा अजून काही ज्या गोष्टी मला आवडायच्या त्या गोष्टी खरेदी करायचे. आणि याच्यामध्ये सुद्धा अजून खूप सारे पुस्तकं आहेत जे मी खूप वर्षापूर्वी खरेदी केलेली होती आणि माझ्या पॉकेट मनीमधून. आणि आता हे वि. स. खांडेकरांची कादंबरी आहे, सगळ्यात प्रसिद्ध आहे ययाती. आणि हे बघा त्याची ही रिसीट आहे. आता इथे रिसीटवरती तुम्हाला सुद्धा दिसेल, हे 2009ची रिसीट आहे. 2009 साली मी खरेदी केलेली आहे. तर ही सवय आहे मला की जेव्हा कधी असे पुस्तकं घ्यायचे तर त्याची रिसीट एक आठवण म्हणून मी ठेवते. हे जे आहे ही माझी सगळ्यात पहिली अंकल्पी म्हणू शकता तुम्ही. खूप लहान असताना, एकदम लहान असताना मी याच्यातून शिकले. विश्वास नाही बसणार तुम्हाला, पण हे खरं आहे. आता याच्यावरती जी काही चित्र आहेत ते तुम्हाला बघून लक्षात येईल. अंकल्पी म्हणजे सर्वात आधीचं हे पुस्तक आहे आणि याच्यामध्ये बघा हे सगळं रंगवले, हे रंगरंगोटी सगळं मी केलेलं आहे. मला आठवतंय बरेच आहेत याच्यामध्ये अशा गोष्टी आणि ह्या सगळ्या आठवणी आहेत. आणि इंटरेस्टिंग म्हणजे हे अजूनही आहेत माझ्याकडे. इथे मी माझं नाव लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हे कन्याकुमारी, तर हे मी कन्याकुमारीमधूनच खरेदी केलेलं आहे. कन्याकुमारीला मी 2000 नाही मला इयर नाही सांगता येणार, पण सातवीमध्ये असताना गेले होते. तर मी त्यावेळेला सातवीमध्ये असताना पूर्ण साऊथ इंडिया, पूर्ण म्हणजे कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, म्हैसूर, उटी आणि अजून आजूबाजूची मदुराई, तर हे सगळं मी सातवीत असताना बघितले. ओ गॉड, बरोबर आहे हे बघा, पवार प्रेमा प्रकाश, सातवी दक्षिण भारत सहल, मला लक्षात आहे अजून आहे. तर हे मी कन्याकुमारीमधून घेतलेलं होतं आणि खूप आठवणी आहेत कन्याकुमारीच्या सहलीच्या, कारण एक तर मी लहान होते. जी सहल होती ती साधारण 10 दिवसांची होती, 10 ते 12 दिवसांची सहल होती. त्या दिवसात आम्ही खूप गोष्टी कव्हर केलेल्या होत्या. उपरा लक्ष्मण मानेंची कादंबरी आहे आणि अतिशय छान आहे. म्हणजे एक माझी सवय होती की जेव्हा कधी मी कादंबऱ्या घ्यायचे, पुस्तकं घ्यायचे अशी म्हणजे अवांतर वाचनाची, तर मी शक्यतो त्यांना कवर घालायचे. तर आता हे जर काढलं ना तर याचं फ्रंट पेज असेल ना एकदम छान, एकदम टकाटक असेल, कोणाला वाटणार पण नाही की हे इतकं जुनं आहे.
तर हे आहे एक होता कारवार म्हणून वीणा गवाणकर त्यांची आहे कादंबरी. तर हे 2003 साली मिळालेलं आहे. छान आहे पुस्तक, माझं आवडतं आहे. आणि हे अतिशय शॉकिंग, तुम्हाला विश्वास बसेल आता माझा. हे बघा, प्रेमा प्रकाश पवार इयत्ता पहिलीमधलं हे आहे माझी. तर याच्याविषयी एक मी खास गोष्ट सांगते, म्हणजे ओपन करायच्या आधीच मी तुम्हाला सांगते. तर ही जी वही आहे ती माझी पहिलीची वही आहे आणि याच्यामध्ये आता तुम्हाला जे अक्षर दिसणार आहे अगदी मोत्याहून सुंदर अक्षर आहे, तर ते माझ्या आजोबांचं आहे. आणि त्यांची आठवण जपवण्यासाठी, आठवण पाहिजे माझ्याकडे काहीतरी म्हणून मी ते ठेवलेले आहे अजून. आणि ते माझ्या आईचे वडील जे आहेत माझे आजोबा, त्यांनी मला जेव्हा जेव्हा शिकवलं आहे त्या वयामध्ये तेव्हाचं हे आहे. आणि <laughs> हे बघा, हे माझं अक्षर आहे पहिलीतलं, पण छान आहे, वाईट नाही आहे, खूपच छान आहे. आणि हे जे आहे म्हणजे मी किती इंटरेस्ट घेऊन तुम्हाला सांगते हे बघा, कारण मला असं झालेलं की ह्या गोष्टी मी खूप दिवसांपासून शोधते आणि मला हे सापडत नव्हतं, म्हणजे माझी पुस्तकं कुठं गेली असं माझं झालेलं होतं. आणि मला हे आज अचानकच भेटलं आणि तेही रक्षाबंधनाच्या दिवशी. तर हे जे अक्षर आहे ते माझ्या आजोबांचं आहे आणि त्यांनी मला शिकवताना अशा गोष्टी शिकवलेल्या, खूप खूप सुंदर शिकवलेलं, सुंदर पद्धतीने शिकवलेलं होतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि हे त्यांचं अक्षर आणि हे माझं. बरेच जण म्हणतील की हे रद्दी आहे, बरोबर आहे, एखाद्याच्या दृष्टीने ही रद्दीच आहे, पण माझ्यासाठी ही आठवण आहे, आठवणींचा खजाना आहे. तर मी इतक्या सहजासहजी रद्दीमध्ये नाही देऊ शकत, म्हणजे मला ते पटत पण नाही आणि मी देणार पण नाही आहे. ॲटलिस्ट मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या पाठीमागे कुणी काहीही करावं किंवा काही, तर ते आपण नाही सांगू शकत. आपण गेल्यानंतर ह्या गोष्टी राहतच नाहीत, शक्यतो कोणी ठेवत नाही, पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या गोष्टी मी जपणार आहे. पंचतंत्राच्या छान छान गोष्टी हे सुद्धा खूप लहान आहे, कारण हे तुम्हाला माहिती आहे छान छान गोष्टी म्हटल्यानंतर एकदम लहान मुलांच्या अशा असतात ना तशा गोष्टी आहेत. आता इथे मी कवर घातलेलं आहे, आता हे निघणार नाही, फाटून जाईल, पण तुम्हाला जस्ट मी दाखवते ओपन करून. तर इथे बघा, दुसरीमध्ये पहिला नंबर आहे, क्रमांकासाठी सप्रेम भेट, 15 ऑगस्ट 1998. तर दुसरीमध्ये माझा पहिला नंबर आलेला होता आणि हे माझ्या वडिलांकडून मिळालेलं माझं गिफ्ट आहे. माझ्या वडिलांची अशी सवय होती की पहिली ते चौथी मी गावामध्ये होते, ZP शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकले. तर त्यांची अशी सवय होती की जे पहिले क्रमांक यायचे त्यांना त्यांच्याकडून बक्षीस म्हणून पुस्तकं मिळायची. तर ये ना. अगे हे माझं बाळ म्हण की. ये ये. आता रक्षाबंधनाच्या निमित्तानं माझ्या बाकीच्या बहिणी सुद्धा आलेत गावावरून. आणि हा पसारा जो आहे माझा ठेवून देते आणि पुन्हा काढते. म्हणजे आता त्या गेल्यानंतर तर मी पण जाणार आहे, पण निवांत झाल्यानंतर आता थोडासा त्यांच्यासोबत सुद्धा टाइम घालवते.
किती मस्त आलाय बघ की व्हिडिओ.
काय
गिफ्ट बघ की सगळ्यांचे.
मम्मीला गिफ्ट. चल. रक्षाबंधनाचा छान सेलिब्रेशन करून झालं आणि आता मी चेंज सुद्धा करून बसली आहे, कारण आता मला गाडी सुद्धा धुवायची होती, पण पप्पा बोलले की राहू दे तू, मी धुतो. तर आता त्यांचं चाललेलं आहे गाडी वॉश करणं. आता कशाने धुताय? राहू द्या, वरती हात नाही पोहोचणार पप्पा.
वय तेवढंच आहे.
आल्यापासून शर्विलची अशी मस्ती चालले. खेळणी एकही खेळणं जागेवर नाही आणि पसारा बघा, खूप पसारा पडलाय. आणि पप्पांचं आता गाडी धुवायचं चाललंय, एकदम व्यवस्थित चकाचक करतायत. गाडी एकदम छान पुसून तयार. हे बघ बाबांनी गाडी कशी पुसले बघ छान. ये इकडे. ओ ओ गे ओ ओ गे, स्वतःच टाकतोयस. त्याची मस्ती काय थांबवायची नाही, सतत हे चालूच असतंय.